नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्या संदर्भातला आदेश कोर्टाने जाहीर केलेला आहे. सहा आठवड्याच्या आत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी असे सरकारला या ठिकाणी आदेशात सांगितलेले आहे. मग कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे त्या संदर्भातला कोर्टाचा आदेश आलेला आहे आणि कोर्टाने त्या आदेशात तसा उल्लेख केलेला आहे. त्याविषयी सविस्तरपणे माहिती बघूया. मित्रांनो, माननीय उच्च न्यायालयाने छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना याचा लाभ ज्या शेतकऱ्यांना कोर्टाचा निकाल लागून देखील मिळालेला नाही त्या सर्व शेतकऱ्यांना अवमान याचिकेचा निकाल देऊन सहा आठवड्याच्या आत वित्त विभागाने कर्जमाफी द्यावी असा आदेश या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, या योजनेत सहा लाख शेतकरी वंचित राहिलेले होते. त्यांची रक्कम त्यावेळी पाच हजार आठशे पंच्याण्णव कोटी रुपये होती. ती रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. निकालाची प्रत माहितीसाठी आपल्यासमोर आहे, आपण या ठिकाणी बघू शकता. औरंगाबाद खंडपीठाने हा निकाल दिलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता हा निकाल पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी दिलेला आहे. त्या या आदेशानुसार आता या ठिकाणी सरकारला कर्जमाफी देणे गरजेचे आहे. मित्रांनो, मग आता या शेतकऱ्यांना अतिशय दिलासादायक अशी बातमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पात्र असूनही अनेक वर्षापासून कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. औरंगाबाद खंडपीठाने राज्य सरकारला सहा आठवड्यांमध्ये या थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. या आदेशामुळे गेल्या अनेक वर्षापासून अडकलेल्या कर्जमाफीच्या प्रक्रियेला गती मिळणार असून न्यायालयाच्या या हस्तक्षेपामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत सुमारे चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांचे दीड लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करण्यात आले होते. मात्र विविध कारणांमुळे सहा लाख अठ्ठावन्न हजारहून अधिक शेतकरी या लाभापासून वंचित राहिलेले होते. या वंचित शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री Eknath shinde यांनी देखील मंजुरी दिली होती. यासाठी आवश्यक असलेला सुमारे सहा हजार कोटी रुपयांचा निधीसुद्धा मंजूर करण्याची घोषणा केली होती. परंतु दोन हजार बावीस नंतर तीन वर्षे उलटूनही ही कर्जमाफी प्रत्यक्षात करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे या दिरंगाईमुळे भाऊसाहेब पारखे यांच्या माध्यमातून उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. कोर्टाचे आदेश देऊनही कर्जमाफी न झाल्याने नंतर न्यायालयाच्या अवमानाची याचिका दाखल करण्यात आली. याच याचिकेवर न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी वंशी आणि वैशाली जाधव यांनी निर्णय देत शासनाला सहा आठवड्यात कर्जमाफीचा सहा आठवड्याच्या आत कर्जमाफी देण्याचे आदेश दिले आहेत. या कर्जमाफीसाठी सरकारला पाच हजार आठशे ते सहा हजार कोटी रुपयाच्या निधीची आवश्यकता असणार आहे. पूर्वी थकीत कर्जदारांचा डाटा रिकव्हरी न झाल्याचे कारण सांगून कर्जमाफीची प्रक्रिया बारगळली होती. आता न्यायालयाच्या आदेशामुळे प्रलंबित असलेल्या या सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरच पूर्ण होणार याची अपेक्षा आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे आता या सहा लाख अठ्ठे अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांची कर्जमाफी सहा आठवड्यात करण्याचे आदेश कोर्टाने या ठिकाणी सरकारला दिलेले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांची कर्जमाफी करावीच लागणार आहे. तर मित्रांनो, इतर शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी करणे गरजेचे आहे. तसेच अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.